Ram Ram मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. आणि आज दुपारी पाऊस जो जोरात चालू झालेला आहे नाशिकमध्ये, खूपच जोरात पाऊस होता. सकाळपासून खूप उकडल्यासारखं वाटत होतं आणि जो पाऊस चालू झाला 1-1:30च्या दरम्यान, जो इतका धोधो पाऊस पडला, तुम्ही बघू शकता. मी दोन व्हिडिओ प्लेस करते, एक माझ्या घराजवळचा आणि एक आपल्या नाशिकच्या हायवेवर म्हणजेच उड्डाणपुलावरचा व्हिडिओ दाखवते आहे. तुम्ही बघू शकता किती पाणी पाणी झालेलं आहे आपल्या. आणि संध्याकाळी आलो होतो आम्ही दादाकडे, दादाला ओवाळायला. पहिले मी द्वारकेला गेले, द्वारकेला सोन्याला ओवाळलं, सामान घेतलं घरून आणि इकडे आली. आणि आता दादाला ओवाळून घेते. आणि दादाला ओवाळून झाल्यानंतर आमची सई पप्पाला ओवाळते तिच्या, कारण घरी ओवाळलं नव्हतं आम्ही. किती घाई झाली आहे तुम्ही बघू शकतात, खूप घाई झाली होती आमच्या मॅडमांना. तसं व्हिडिओ तो फास्ट फॉरवर्डमध्येच केलेला आहे, पण खूप घाई झाली होती. त्यानंतर आता आमची माही पण राहिली होती. माहीने ओवाळला नाही, पण राखी बांधून दिली तिने, ओवाळायला नाही म्हटली. आणि आता आमची सानू राहिली, सानू दादाला ओवाळून घेते, तुम्ही बघू शकतात. आणि आता राखी बांधून दिली ती पण. आणि आमचे सई तर शांतता नावाचा प्रकार नाहीच आहे, बिलकुल नाही. तुमच्याही पोरं असे असतील तर मला नक्की सांगा, माझी तर जास्तच आहे. आणि इथे ओवाळून झाल्यानंतर आता मिठाई खाऊ घालायचा कार्यक्रम झाला आमचा. आणि आता राहिली अश्विनी आणि सागर आणि ते अश्विनी सागर त्यांना ओवाळून घेते, राखी बांधून देईल आणि मस्तपैकी मिठाई खाऊ घालेल. तर आजचं रक्षाबंधन सेलिब्रेशन झालं आहे आणि रात्री जेवायला गेलो आहे आम्ही बाहेर करी हॉटेलला, आडगाव नाक्यावर, नाही आडगाववर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅपी रक्षाबंधन.